पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त सुंदर आणि खूपच सोपे भाषण आहे, लिहून घ्या. नमस्कार उपस्थित शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण सर्वजण पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी येथे एकत्र आलो आहोत. एकोणीसशे सत्तेचाळीस साली याच दिवशी भारताला इंग्रजांच्या गुलामीतून स्वातंत्र्य मिळाले. हे स्वातंत्र्य सहज मिळाले नाही, यासाठी महात्मा गांधी, भगतसिंग, नेहरू, सुभाषचंद्र बोस यासारख्या अनेक थोर नेत्यांनी बलिदान दिलं. त्यांच्या त्यागामुळेच आज आपण मोकळ्या आकाशाखाली स्वाभिमानाने जगू शकतो. देशासाठी झेलली कैद होती, आझादी त्यांना फार प्रिय होती, त्यांच्या रक्ताने रंगली माती, म्हणूनच आज वाजते स्वातंत्र्याची तुतारी. आपण स्वतंत्र झालो असलो तरी आपण खरं कर्तव्य अजून बाकी आहे. देशात अजूनही गरिबी, अशिक्षा, बेरोजगारी आहे. या समस्येवर आपल्याला काम करावे लागेल. शाळेत शिकून चांगले नागरिक बनून देशासाठी काहीतरी करून दाखवायला हवं. आपण सर्वांनी मिळून देशात एकता, प्रेम आणि प्रगती टिकवायला हवी. हर घर तिरंगा लहराचा, भारत माझा तेज झळकायचा, नवे स्वप्न घ्यायची वेळ आली, भारताला जगात नाव द्यायची वेळ आली. चला तर मग आजच्या या पवित्र दिवशी आपण सर्वांनी देशप्रेमाची शपथ घेऊया. मित्रांनो, एवढे बोलून थांबतो. जय हिंद, जय वंदे मातरम, जय हिंद.